अंबाजोगाई शहरावर आवाज आमचाच म्हणणाऱ्या बुलेटवाल्यांच्या कर्कश आवाजाने सर्वसामान्य जनतेसह वयोवृद्ध, हृदयरोगाचे रुग्ण हैराण झाले होते. अनेक वेळा स्थानिक पोलिसाकडे नागरिकांनी तक्रारी केल्या, मात्र आवाज आमचाच म्हणणाऱ्यासमोर पोलिसांचा दबदबा कमी झाला की काय कोण जाणे, कार्यवाही होत नसल्याने बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी बीड जिल्ह्यातील अनेक मातब्बर मल्टीस्टेटवाल्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यामुळे जनतेत विश्वास निर्माण झाला की SP कार्यवाही करू शकतात, म्हणून नागरिकांनी आपली व्यथा त्यांच्याकडे मांडली. जनतेच्या फिर्यादीची तात्काळ दखल घेत थेट बीडचे वाहतूक पथक SPनी अंबाजोगाई शहरात पाठवले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप, वाहतूक शाखेचे police Bajrang Thombare, Darade, Nitin Kakade, RT Pawar, Adinath Munde, Wasim Shaikh, Arun Raut, Trimbak Phad, Gaikwad आदींनी सदरील मोहीम अंबाजोगाई शहरात राबवत 180 वाहनधारकावर कार्यवाही करत त्यांच्याकडून 1,30,000 रुपयाचा दंड वसूल केला. विशेष म्हणजे पथक प्रमुख सानप म्हणतात की ही अंतिम कार्यवाही नाही, यापुढे कायम कार्यवाही चालू राहील. बीडहून अधिकारी व पोलीस येऊन धडाकेबाज कारवाई करतात, त्यांच्या कर्तबगारीच्या बातम्या वर्तमानपत्रात येतात, जनतेतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो. मग अंबेजोगाईच्या सर्वसामान्य जनतेला साधा प्रश्न पडतो, अंबेजोगाई शहरात पोलीस नाहीत का? वाहतूक शाखा कार्यरत नाही का? पोलिसांना अधिकार नाहीत का? असले तर वापरले का जात नाहीत? अंबेजोगाई शहरात पोलीस असूनही नागरिकांना बीडच्या SPकडे साध्या साध्या मुद्द्यासाठी तक्रार करावी का लागते? या सर्व बाबीचे एकच उत्तर आहे, पोलीस अधिकारी कर्मचारी कुठलाही असला तरी त्याला कार्यवाही करण्याचे सारखेच अधिकार असतात. महत्त्वाची बाब म्हणजे पैसा व प्रतिष्ठा कधीच एक जागी नांदत नसते. प्रतिष्ठा प्राप्त करायची असेल तर पैशाचा त्याग करावा लागतो. हा बदल केला नाही तर वरिष्ठ कार्यालय पथक आपल्या एरियामध्ये पाठवून कार्यवाही करते. ज्याच्या हद्दीत अशी सतत वरिष्ठ कार्यालयाकडून येणाऱ्या पथक कारवाई केली जाते, पथकामार्फत कारवाई केली जाते, त्याची चर्चा जनतेत तर होतच असते, मात्र खात्यामध्ये सुद्धा बरीच खमंग चर्चा होत असते, एवढे मात्र नक्की.